Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
मलकारी पुजारी यांना उत्कृष्ट स्पर्धा संयोजक पुरस्कार प्रदान. जयसिंगराव घाटगे हायस्कूल कागलचे क्रीडा शिक्षक मलकारी पुजारी यांना उत्कृष्ट स्पर्धा संयोजक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. जिल्हा क्रीडा परिषद कोल्हापूर व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रीडा सप्ताहाचे दिनांक बारा ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये उत्कृष्ट स्पर्धा संयोजक म्हणून कार्य पार पाडल्याबद्दल त्यांना कोल्हापूर येथे माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत व जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. त्यांना श्री छत्रपती शाहू शिक्षक प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, उपाध्यक्षा नवोदिता घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष श्रीमंत समरजितसिंह घाटगे यांची प्रेरणा मिळाली. प्रशासक अधिकारी कर्नल एम व्ही विस्वीकर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक एस डी खोत यांचं त्यांना प्रोत्साहन लाभलं. दोडामार्ग येथे स्कूटरची दुसऱ्या गाडीला ओव्हरटेक करून पुढे जाण्याच्या प्रयत्नात एस टी बसला धडक, एक जखमी, युवती सुखरूप. रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने वीस मिनिटे रुग्ण तळमळत. दोडामार्ग ते कोल्हापूर बेळगाव मार्गावर मंगळवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दोडामार्ग केळी चेटेंब येथे मांगेली येथे जाणाऱ्या स्कूटर चालकाने वळणावर दुसऱ्या गाडीला ओव्हरटेक करून पुढे जाण्याच्या प्रयत्नात बाबरवाडी दोडामार्ग एस टीला बसला धडक दिली. एस टी बस चालकाने त्याला वाचवण्यासाठी एस टी बस एकदम कडेला गटारात घेतली तरी स्कूटर मागच्या चाकाखाली धडकली. या अपघातात स्कूटर चालक संदीप गवस राहणार मांगेली तळेवाडी हा जखमी झाला. याचा पाय मोडला आहे. त्याला दोडामार्ग रुग्णालयात दाखल करण्यासाठी वेळीच रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. अखेर खाजगी रुग्णवाहिका बोलावून जखमीला दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात नंतर गोवा येथे हलवण्यात आलं. त्याच्या मागे बसलेली युवती सुखरूप होती. अपघात ठिकाणी पोलीस दाखल झाले.
आजरा आंबोली या राज्य महामार्गावर सुळगाव फाट्याजवळ आज पहाटे दीड वाजता आयशर टेम्पो हिला ओमनी चारचाकी यावरील चालक मनीष श्रीकांत सोलापुरे राहणार गडहिंग्लज हा भाजीपाला विक्रीसाठी कोकणात गोव्याला गेला होता. तेथून येताना या ओमनीमध्ये गीता कृष्णा कांबळे व तिचा नवरा कृष्णा कल्लाप्पा कांबळे दोघेही राहणार गडहिंग्लज हे गडहिंग्लजकडे या वाहनातून येत होते. ही ओमनी गाडी इतकी वेगात होती की या वेगाने रॉक्स राईट येऊन आयशर ट्रकला जोरदार धडक दिल्याने दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालं. या वाहनातून जखमींना बाहेर काढताना लोकांना मोठे कष्ट घ्यावे लागले. दवाखान्यात नेण्यापूर्वीच मनीष श्रीकांत सोलापुरे व कृष्णा कल्लाप्पा कांबळे औषधोपचारपूर्वीच मृत्युमुखी पडले व गीता कृष्णा कांबळे ही गंभीर जखमी असल्याने तिला कोल्हापूर येथील दवाखान्यात दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात येतं.
आयशर चालक अविनाश वसंत राठोड, राहणार जहागीरदार वाडी, तालुका जिल्हा धाराशिव यांनी आजरा पोलीस ठाण्यात या अपघाताची वर्दी दिली असून पुढील तपास police head constable Pandurang Elkar हे करीत आहेत. या घटनेने गडहिंग्लज शहरात शोककळा पसरली आहे.